Maha news, महाराष्ट्रातील शेतकरी संघटनेच्या वतीने महाराष्ट्र सरकारने काढलेल्या जीआर ची होळी. शेतकरी संघटनेच्या वतीने महाराष्ट्र सरकारने काढलेल्या जीआर ची होळी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना अतिशय तुटपुंजे नुकसान भरपाई देण्यासंदर्भात जो जीआर काढण्यात आला आहे त्या जीआर ची होळी करण्यात आली आहे.
शेतकरी संघटनेचे शरद जोशी प्रणित कार्यकर्ते आज इथे जमा झालो आहोत. यावर्षी अतिवृष्टी झाली, शेतकरी देशोधडीला लागलाय, लाखो रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालंय. पण हे सरकार फुकट्या लोकांना जगवत आहे, उद्योगपतीला माफ करीत कर्ज माफ करीत आहे आणि शेतकऱ्याचे कर्ज माफ करतो अशी घोषणा करून निवडून आलेलं सरकार शेतकऱ्याविषयी मात्र अगदी अनास्था वागत आहे. एवढाली नुकसान होऊन सुद्धा आजची तुटपुंजी मदत सरकारनं जाहीर केली ही गेल्या वर्षीच्या मदतीपेक्षा कमी आहे. इतकं हे फसवं पॅकेज आहे. म्हणून आम्ही आता सरकारनं काढलेल्या जीआरचा धिक्कार करत आहोत, त्याची होळी करणार आहोत आणि हे महाराष्ट्रभर आंदोलन चालणार आहे. एवढ्यावर जर सरकारला जाग आली तर ठीक आहे, नाहीतर यापुढे उग्र आंदोलन करण्याचा शेतकरी संघटनेतर्फे इशारा देण्यात येत आहे.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा,
या सरकारचा या सरकारचा या सरकारचा शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, शरद जोशी, शरद जोशी.
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.